नारळ फोड, नारळ फोड. हा. नवनाथ महाराज की
जय.
चला कर.
पहाटेचे 4 वाजले आणि कडाक्याची थंडी पडली आहे, पण तरी या थंडीला मात देत आम्ही आज ठरवलंय की आम्हाला आज फिरायला जायचं आहे. आणि फिरायला जायचं कुठे माहिती आहे का? ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे कळेलच, त्यामुळे त्याचा जास्त विचार तुम्ही करू नका. व्हिडिओला फक्त बघत राहा. आणि एक अशा ठिकाणी चाललोय जे खरंच एक म्हणजे देवस्थान आहे आणि ते खूप फेमस पण आहे. आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला कळेलच, आता मी रस्त्यामध्ये दाखवतोय तुम्हाला. आणि या पुढे समोर तुम्हाला पाटी बघून थोडासा अंदाज आलाच असेल की आज आपण जाणार कुठे आहोत. पाटी जर बघितली नसेल तर पॉज करून बघा, नाही तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच आज आपण कुठे चाललोय. तर एक असं म्हणजे देवस्थान आहे जे खूप प्रसिद्ध पण आहे आणि खूप त्या ठिकाणी म्हणजे लांबून लांबून लोक पण त्या भेटीला येतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे हे देवस्थान जे आहे डोंगरावरती, आणि मला डोंगर चढायला, डोंगर फिरायला खूप आवडतं. आणि मी नेहमी जिथे डोंगर आहे तिथेच फिरायला जात असतो. हे तुम्हाला पण मागच्या माझ्या जेवढ्या व्हिडिओमध्ये मी फिरायला गेलो आहे त्यावरून तर हे तो अंदाज तुम्हाला आलाच असेल. आणि आजही अशाच एका ठिकाणी मी चाललो आहे आणि खरंच खूप मोठं गुपित आहे, कोणाला सांगू नका मी कुठे चाललो आहे, तरी पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये ते कळणारच आहे. आणि चला बघूया, पुढे दाखवतो मी तुम्हाला आज मी कुठे चाललो आहे ते. असं म्हणतात की Life खूप छोटी आहे आणि लाईफमध्ये ना एन्जॉय केला पाहिजे माणसाने. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे असं असतं की माझ्या एका मित्राने मला सांगितलेलं होतं, लाईफमध्ये जर काही शिकायचं असेल ना तर वेगवेगळ्या ठिकाणी फिर, वेगवेगळ्या ठिकाणी जा, वेगवेगळ्या ठिकाणाला भेट दे, त्यावेळेस तुला जीवनामध्ये कळेल की तुझी लाईफमध्ये जे काही समस्या असेल त्या सगळ्यांचं निवारण तुला तिथे जाऊन मिळेल. आणि असाच विचार माझ्या डोक्यामध्ये नेहमी असतो आणि मी अशाच वेगवेगळ्या ठिकाणी नेहमी फिरत असतो. तर आजही मी आलो आहे आणि माझ्यासमोर तुम्ही बघताय हा डोंगर तुम्हाला दिसत असेल, हाच आहे तो मायंबाचा डोंगर जिथे मी आता आलो आहे. पुढे तिथे वरती देवस्थानाकडे आपण जाणार आहोत. थोडीशी मस्ती पण चालू आहे आणि मस्ती करतच गेलं.
आई आलो बघ Mayamba.
थोडासा घाटाचा रोड आहे, त्यामुळे जे आहे ते गाडी जरा वरती चढण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होतो आणि दुसऱ्यावरतीच गाडीवरती घेऊन जावं लागणार आहे. पण दृश्य खूप अप्रतिम आहे आणि इकडे आजूबाजूला जरी बघितलं तर चारी साईडनं डोंगर आहे आणि डोंगरामध्येच हे जे मायंबाचं देवस्थान आहे वरती बसलेलं आहे.
आता हे जे पुढे बघताय तुम्ही, हे अमृतेश्वराचं मंदिर आहे. इथे देवाधिदेव शंकर यांची त्या ठिकाणी पिंड त्या ठिकाणी आहे आणि या पिंडीवरून आहे ना, जे पाणी हे कंटिन्यू वाहत असतं आणि मग ते पुढे पाणी वाहून ते पिंडीवरती जाऊन मग ते पुढे जाऊन दरीमध्ये कोसळतं.
साहेब, थोडं खाली जा बघ तुम्ही. पहा इकडं, पहा इकडे.
तर इथलं जे मंदिर आहे खरंच असं आहे की तिथे मन एकदम असं रमून जातं की तिथून हलावंसं वाटत नाही. आणि हा जे पुढे तुम्हाला स्ट्रक्चर दिसतंय ना, हे वरती आपल्याला मायंबाचा डोंगर म्हणजे तिथे गोरक्षनाथ यांची समाधी ज्या ठिकाणी आहे ना, त्या ठिकाणी जाण्यासाठी ही जी वाट आहे ना, इथून बनवलेली आहे.
असं नाही, आपण याच्या फोटोच्या वेळेस शांत बसतो.
मला वाटतं की जवळजवळ 250 ते 300 पायऱ्या असतील, जास्त पायऱ्या नाही आहे वरती चढण्यासाठी.
डायरेक्ट.
भाइयों, मैं आज 15 दिन से यात्रा कर रहा हूँ, चार धाम यात्रा. आप मुझे सपोर्ट करोगे, फॉलो और लाइक करोगे तो मैं मेरी यात्रा पूरी सफलता से पूर्ण करूँगा. जय महाकाल.
आता व्हिडिओमध्ये जो मुलगा दिसला त्याच्याकडे जास्त तुम्ही लक्ष देऊ नका, त्याच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका. तो माझ्या मित्राचा मित्र आहे आणि <laughs> थोडासा कार्टून टाईपच आहे तो आणि तो असेच काहीतरी वेगवेगळे चाळे करत असतो, म्हणून मी जाणून बुजून त्याचं हा चाळा थोडासा रेकॉर्ड केला आणि व्हिडिओमध्ये कॉमेडी पार्ट म्हणून मी तो टाकला. तर आता मी डोंगराच्या वरती पोहोचलो आहे आणि इथे मंदिराच्या एकदम जवळ आहे, समोर माझ्या मंदिर आहे. या मंदिराची खासियत अशी आहे की इथे जे असतात ना, इथे खूप लांबून लांबून भाविक येतात आणि ते बऱ्याच दिवस तिथेच थांबतात ते आणि त्यांच्या प्रत्येक सोयी या ठिकाणी केल्या गेलेल्या आहेत. वॉशरूमची सोय, सगळ्या म्हणजे त्यांच्या झोपण्याची व्यवस्था आणि पारायण करणारे जे बऱ्यापैकी मी इथं भाविक बघितले जे पारायण करण्यासाठी इथे येतात आणि ते 8-8, 9-9 दिवस इथं थांबतात. आणि हा परिसर पण आता खूप आहे आणि ते कसलं तरी बिल्डिंगचं काम पण चालू आहे पुढे, त्यांचा काहीतरी प्लॅनिंग असणार आहे तिथे, काहीतरी बनवण्याचा प्लॅन असणार आहे पुढे. मला वाटतं की येणारे जे भाविक आहेत त्यांच्यासाठी एक निवासस्थान म्हणून असं ते बनवत आहेत. आणि दर्शन घेऊन मी पुढे तुम्हाला दाखवतो अजून इथे काय काय मला अनुभवायला मिळतं ते. मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगतो की काय इथे नवीन आहे आणि काय इथे आपल्याला आवडीचं आहे.
नातेवाईक जज करते रे, अवकाधीच्या गोष्टी करायला हे कळणार नाही त्याला. काहीतरी आयुष्यात वेगळं करायचं थोडं नाही.
नाही बंगाली नाही मराठी, भाऊ बोलतो बंगाली.
तुम्ही फोटोग्राफर आहे का?
व्हिडिओ.
मला मानसिक धक्का बसायला बसला.
इथून भारी नाही.
अरे नशीब लागत आहे.